नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई आलेली सात क्विंटल दर एकोणीस हजार रुपये दर पंचवीस हजार रुपये दर बावीस हजार रुपये जात आहे लोकल हळद पुढील वादास समिती हिंगोली आवकाली एक हजार सातशे क्विंटल किमानदर दहा हजार रुपये दर अकरा हजार आठशे रुपये सर्वसाधारण दर दहा हजार नऊशे रुपये पुढील समिती लोहा अवकाली चार क्विंटल किमान दर सात हजार सहाशे पन्नास रुपये कमाल दर अकरा हजार पाचशे रुपये दर नऊ हजार पाचशे रुपये जात आहे राजापुरील हळद पुढील बाजार समिती नांदेड अवकाली आहे सातशे सात क्विंटल किमान दर नऊ हजार नऊशे पंच्याण्णव रुपये कमाल दर अकरा हजार सातशे पंच्याण्णव रुपये सर्व दर अकरा हजार दोनशे रुपये